जे आमदार म्हणून मला मागच्या एक वर्षात जमलं ते पुढच्या पाच वर्षामध्ये नगरपंचायत आमची नगर परिषदेमध्ये आम्ही ते डिलिव्हर करणार आहोत. तुम्ही दहा वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही आम्ही हे करणार आहोत असं नाही सांगू शकत. तुम्ही केलं का हे तुम्हाला दाखवावं लागेल. जेवढी आश्वासनं दिली मागच्या दहा वर्षामध्ये ती आज कुठे आहेत? हवेत विरली किंवा समुद्रात बुडाली, काय झालं त्या आश्वासनांचं हे आम्ही लोकांना विचारतोय.
विकासाच्या मुद्द्यावर बोला, बाकी कुठल्याही विषयावर चर्चा करणार नाही सध्या तरी. आणि जे विरोधक आहेत त्यांनी देखील विकासाच्या मुद्द्यावरच मतं मागायची असं काल पालकमंत्री म्हणाले.
आम्ही तेच करतोय. आम्ही मागच्या पाच दहा वर्षामध्ये कणकवलीमध्ये जे जे शब्द दिले गेले आज त्याची परिस्थिती काय आहे त्या सगळ्या विकास कामांची, ती विकास कामं कुठपर्यंत आली, काय काय झालं त्या शहरामध्ये, भूखंड कसे बदलले गेले, काय काय त्याच्यामध्ये ठरवलं होतं पण झालं नाही. दहा वर्षानंतर आपण एक अँटी इन्कम्बन्सीच्या फॅक्टरला सामोरं जात आहोत. आपण विकासाचा प्लॅन आता देऊन उपयोग नाही, तुम्ही डिलिव्हर काय केलं हे सांगितलं पाहिजे. आम्ही मालवणमध्ये विकासाचा प्लॅन ठेवतोय. कशासाठी ठेवतोय की आमची सुरुवात आहे. जे आमदार म्हणून मला मागच्या एक वर्षात जमलं ते पुढच्या पाच वर्षामध्ये नगरपंचायत आमची नगर परिषदेमध्ये आम्ही ते डिलिव्हर करणार आहोत. तुम्ही दहा वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही आम्ही हे करणार आहोत असं नाही सांगू शकत. तुम्ही केलं का हे तुम्हाला दाखवावं लागेल. जेवढी आश्वासनं दिली मागच्या दहा वर्षामध्ये ती आज कुठे आहेत? हवेत विरली किंवा समुद्रात बुडाली, काय झालं त्या आश्वासनांचं हे आम्ही लोकांना विचारतोय. बघा, मी मतदारांचा जो विषय काढला तो व्हॅलिड ह्याच्यासाठी आहे की तो निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि निवडणूक आहे तर मी निवडणूक आयोगालाच विचारणार ना की हे मतदार कुठून आले, कारण का तेच मतं टाकणार आहेत. अच्छा, ही बाहेरची आलेली मतं त्यांना कणकवलीच्या विकासाशी काहीच घेणं देणं नाही, ते मतं टाकणार आलेल्या इन्स्ट्रक्शननुसार आणि निघून जाणार. मग जे व्हॅलिड मतदार आहेत त्यांना आपण फसवतोय का? आपण जे आश्वासन मागच्या दहा वर्षामध्ये दिलेलं त्याची वचनपूर्ती किती झाली, एकदा त्याचं ऑडिट कणकवली शहरवासियांना कळला पाहिजे, हाच माझा हेतू आहे. म्हणून मी सांगितलं नगर विकास खातं उद्या आमची सत्ता आली तर आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन काय कणकवली शहराला देणार आहोत हे आम्ही जनतेच्या समोर ठेवणार, हे आम्ही समोर ठेवतोय. विकास हाच अजेंडा आहे, पण डिलिव्हरी किती झाली विकासाची आणि आज इम्प्लिमेंटेशन किती झालं, त्याच्यामध्ये कुठे कुठे लूपहोल निघाले मागच्या दहा वर्षामध्ये, हे सगळं जनतेला सांगितलं तर पाहिजे.
स्वच्छ चारित्र्याचा असलेला उमेदवार आम्ही दिलेला आहे, मात्र एक जरी तक्रार त्याच्याबद्दल दाखवा, आपल्यासमोर मी जो काय विषय असेल तो खुलासा करेन, मात्र एकही तक्रार समीर नलावडेबद्दल नाही असं देखील पालकमंत्री म्हणाले.
बघा, हे जनता बोलली पाहिजे माझ्या हिशोबाने. आता तो कौल जनता कोणाला देईल हे येणाऱ्या तीन तारखेला कळेल. कोण स्वच्छ चारित्र्याचा आहे, कोणी काय काय केलं मागच्या ह्या वर्षांमध्ये, लोक उत्तर देणार आहेत. मी पोचपावती माझ्याच उमेदवाराची देऊन त्याला किंमत काय?
साहेब,
साहेब
पोचपावती ही लोकांनी दिली पाहिजे.
आज सोमवार आहे, आज आपण निवडणूक आयोगाची भेट घेणार होता असं देखील आपण म्हटलं होतं.
येस.
मात्र आज आपल्याकडे काही याबद्दल आपण जी तक्रार केलेली होती त्याबद्दल काही खुलासा मिळाला का? नाहीतर आपली भूमिका पुढची कशी असेल?
आज सन्माननीय उदयजी सामंत जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांचा दौरा आहे. मी अगदी त्यांच्याबरोबर कणकवलीपर्यंत जाणार आहे. <clears throat> निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं चालू आहे, पण टोलवाटोलवी, गैरहजर, फाईलच मिळत नाही, फायलीचा गठ्ठा मिळत नाही, लिपिक नाही, अशीच सगळी उत्तरं अजूनपर्यंत मला मिळालेली आहेत. मी त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आहे. मला आजचा हा आमचा दौरा झाला. आमचे वकील आहेत, पाठपुरावा करतायत तिकडे आणि वकिलांमार्फत बाकीचं काम देखील चालू आहे. आणि अजून एक खुलासा मी उद्या करणार आहे, त्याच्यासाठी एक वेगळी पत्रकार परिषद मी घेणार आहे. आणि हा विषय कणकवलीचा आणि एक दुसरा विषय तुम्हाला उद्या उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये कळेल.
साहेब तुम्ही समीर नलावडेंचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर समीर नलावडेंनी म्हटलं होतं की संदेश पारकर यांनी राणेसाहेबांचा फोटो टाकून दिला होता, त्याच समीर नलावडेंना तुम्ही संदेश पारकरांना तुम्ही सहकार्य करताय. त्यावर संदेश पारकर असं म्हणाले होते की याच समीर नलावडेंनी राणेसाहेबांचा बंगला जाळला होता, त्यांनी नितेश राणेंना मग प्रश्न उपस्थित केला, तुम्ही राग विसरलात का, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन हे केलं.
बघा, पर्सनल टीकेवर मी उत्तर देणार नाही. ही निवडणूक आहे, ही लोकांची निवडणूक आहे. समीर नलावडे हे अगोदर संदेश पारकर ह्यांच्याबरोबरच होते. संदेश पारकर हे त्यांचे बॉस होते. म्हणून म्हणून त्यांनी आपसात काय बोलावं हा माझा भाग नाही. मी पर्सनल टीकेला उत्तर देणार नाही. त्यांना जसं बोलायचं तसं बोलू दे. आम्ही निवडणुकीच्या रिझल्टमध्ये उत्तर देऊ. आणि शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये शंभर टक्के जिंकून कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि जनता आम्हाला ह्या वेळेला आशीर्वाद देईल अशी मला खात्री वाटते आणि तशी आम्ही विनंती देखील आम्ही जनतेला करतोय.
वरिष्ठांच्या काही सभा वगैरे?
ते आता अजूनपर्यंत आम्ही सगळे ह्या लोकल लेवलवर सगळ्या गोष्टी करतोय. उद्या परवापर्यंत आपल्याला कळेल, ते मी आपल्याला कळवतो.
तीन तारीखला निकाल येणार आहे, काय परिस्थिती असेल चार पालिकांच्या निवडणुका, कशी परिस्थिती असेल?
<clears throat> बघा, चार निवडणुका लागलेल्या आहेत, तीन नगर परिषदा आणि एक नगरपंचायत. कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडी म्हणून आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. शंभर टक्के तिकडे शहर विकास आघाडी विजयी होईल.
बाकीच्या तीन ठिकाणी शिवसेना म्हणून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. तिन्ही ठिकाणी मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला मोठ्या मताधिक्याने जनता आम्हाला आशीर्वाद देईल आणि शिवसेना तिन्ही ठिकाणी निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.